महाराष्ट्र सागरी विकास धोरण दोन हजार तेवीस मध्ये बंदर विकासाकरता अकृषी कर वीज शुल्क आणि मुद्रांक शुल्क यातून सूट देण्यात आली आहे विजेसाठी औद्योगिक दर लागू करण्यात आला आहे प्रवासी जलवाहतूक व किनारी पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रवासी व बंदर करातून सूट देण्यात आली आहे बंदराच्या करारांचा कमाल कालावधी देखील आता नव्वद वर्ष करण्यात आला आहे जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण आणि महाराष्ट्र सागरी मंडळ हे संयुक्तरित्या पालघर जिल्ह्यात वाढवण बंदर विकसित करीत आहे या प्रकल्पाचा एकूण खर्च शहात्तर हजार दोनशे सव्वीस टक्के आहे वाढवण बंदरामुळे तीनशे दशलक्ष मेट्रिक टन वार्षिक माल हाताळणी क्षमता निर्माण होणार आहे जवाहरलाल नेहरू बंदराच्या सध्याच्या क्षमतेपेक्षा ती तिप्पट असणार आहे सन दोन हजार तीस पर्यंत नव्या बंदरातून माल वाहतूक सुरू होणं अपेक्षित आहे या बंदराचा समावेश कंटेनर हाताळणी करणाऱ्या जगातील पहिल्या दहा बंदरामध्ये होणार असल्याने महाराष्ट्र राज्य भविष्यात सागरी दळणवळणातील महाशक्ती म्हणून उदयास येईल कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या वाडवण बंदराजवळ मुंबईतले तिसरे विमानतळ प्रस्तावित असून मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनचं स्थानकही या बंदराजवळ असणार आहे हे बंदर समृद्धी महामार्गाला देखील जोडण्यात येता येणार आहे पालघर जिल्ह्यात मोझे बुर्बे येथे बंदर निर्मितीच्या चार हजार दोनशे एकूणसाठ कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पास खासगी क्षेत्राच्या सहभागाने मंजुरी देण्यात आली आहे गेटवे ऑफ इंडिया मुंबई येथून मांडवा एलिफंटापर्यंत सुरक्षित प्रवासाकरिता अत्याधुनिक सुविधा युक्त बोटीच्या साठी आर्थिक प्रोत्साहन देण्याचं धोरण जाहीर करण्यात येणार आहे मुंबईचे गेटवे ऑफ इंडिया लगत रेडिओ क्लब येथे प्रवासी वाहतुकीकरता सुसज्ज जेटीचे दोनशे एकोणतीस कोटी एकोणतीस सत्तावीस लाख रुपये किमतीचे काम सुरू आहे दिघी जिल्हा रायगड वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग तसेच कालेर डोंबवली कोलचे मीरा भाईंदर जिल्हा ठाणे येथील जेटींची कामे प्रगतीपथावर हो आहेत काशीत जिल्हा रायगड येथे तरंगत्या जेटीचे काम लवकरच सुरू करण्यात येत आहे हवामान बदल आणि समुद्राच्या पातळीत होत असलेल्या वाढीमुळं निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यांच्या मध्ये आठ हजार चारशे कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यित प्रकल्प राबविण्यात येणार आहे महाराष्ट्र शाश्वत पर्यावरण पूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे या प्रकल्पामुळे समुद्र किनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीवितांचे व मालमत्तेचे रक्षण होईल